नमस्कार. रोज वेगवेगळ्या बातम्या येत आहेत आणि या वेगवेगळ्या बातम्या ऐकल्यानंतर आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये प्रश्न पडतो की राज्यात कायदा सुव्यवस्था आहे की नाही. म्हणजे रोज हा प्रश्न विचारला जातो. आता परवा अमरावतीमध्ये पोलीस ठाण्यावरच हल्ला करण्यात आला आणि या पोलीस ठाण्यावरच्या हल्ल्यातून हे दाखवण्याचा प्रयत्न झाला की पोलिसांचा वचक राहिलेला नाही. याच काळामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या दौऱ्यामध्ये पोलिसांचे कसे हाल झाले हे दाखवणारे व्हिडिओ सुद्धा प्रसृत झाले. म्हणजे पोलिसांचं मनोधैर्य खच्ची करायचं आणि पोलिसांचा वचक राहिला नाही हे पण दाखवायचं, याची पॅरलल यंत्रणा सुरू आहे. मंडळी, अशा एका पाठोपाठ एक एका पाठोपाठ एक घटना घडतायत ज्या सातत्यानं घडत आल्या होत्या, पण त्याला इतकं इलॉबरेट केलं जातं, इतकं इलॉबरेट केलं जातं की बस. म्हणजे रस्त्यावर रोज होणाऱ्या अपघातांना, अपघाताची रोजची आकडेवारी काढली तर ती आकडेवारी बघितल्यावर रोज किमान एका शहरात एक दोन ठिकाणी तरी अपघात पूर्वीही होत होते, आताही होत आहेत, उद्याही होतील अशी स्थिती आहे. पण एखादा अपघात झाला आणि लोक मारण्याच्या भयानी ड्रायव्हर पळून गेला की त्याला हिट अँड रनची केस म्हणायचं हे ठरवून गेलंय. त्यातल्या त्यात हिंदुत्ववादी भाजपचा काही संबंधित असेल तर अजून गवगवा, तसं नसेल म्हणजे हिंदुत्ववादी भाजपवाला कोणी नाही सापडला म्हणजे भाजपच्या अध्यक्षांचा मुलगा एका गाडीत बसला होता म्हणून त्याचा गवगवा. पुण्यातल्या पोर्शे कार प्रकरणापासून अशा स्वरूपाच्या बातम्यांचा वावर खूप वाढलाय. आता एका बातमीवर मात्र दुर्लक्ष केलं जात आहे आणि ती बातमी कोणती, तर काँग्रेसचे खासदार चंद्रकांत हंडोरे यांचा मुलगा गणेश हंडोरे आपल्या गाडीतून गोवंडी पनवेल असा प्रवास करत असताना आचार्य स्कूल जवळ त्यानं एका दुचाकीस्वाराला उडवलं आणि गोपाळ आरोटे नावाचा दुचाकीस्वार त्यात जखमी झाला. त्या जखमीवरती तिथल्याच एका रुग्णालयात उपचार सुरू आहेत आणि गणेश हंडोरेवर गुन्हा दाखल झालाय. एक छोटी बातमी देऊन माणसं मोकळी झाली. यावर चर्चा केली जात नाही. चर्चा यासाठी केली जात नाही की ते काँग्रेसचे खासदार आहेत, पण दुसरं कोणी असतं तर मीडियावर चर्चा रंगल्या असत्या. आता माझ्या षडयंत्राचा भाग आहे तो वेगळाच माझ्या मनातल्या. हे मुद्दाम केलं जात आहे का? म्हणजे एक घटना अशी घडवायच्या, घडवत राहायच्या, घडवत राहायच्या, घडवत राहायच्या की त्याची चर्चा होत गेली पाहिजे आणि त्याविषयीची बदनामी झाली पाहिजे. हा विचार मनात का येतोय ते सांगतो.
बदलापूरच्या घटनेमध्ये प्रचंड मोठी चर्चा घडली आणि बदलापूरच्या घटनेवर ते संघाचं व्यवस्थापन, भाजपचं व्यवस्थापन, खरं तर सर्वपक्षीय व्यवस्थापन आहे ते, प्रत्येक पक्षाचा माणूस बदलापूरच्या शाळेत आहे आणि बदलापूरची ती शाळा जुनी सन्माननीय आहे, त्या शाळेची प्रतिष्ठा आहे, सगळं आहे. त्या शाळेत काम करणाऱ्या कंत्राटी कर्मचाऱ्यातला एक हरामखोर निघाला म्हणून व्यवस्था ध्वस्त करीत बदनामीची मोहीम सुरू केली गेली. नुसती बदनामी नाहीये, त्या शाळेत मुली सुरक्षित नाहीत असं बदलापूरकरांच्या मनात येऊ लागलं तर काय होईल सांगा. हे जाणीवपूर्वक चाललंय का? आणि घडवणारी माणसं म्हणजे एक सूत्र मी बघितलं, एक सूत्र मी बघितलं की यातल्या आरोपींचा जर तुम्ही आढावा घेत गेलात तर लक्षात येईल. हिट अँड रनच्या केसमध्ये भाजपच्या मुलाच्या अध्यक्षाची चर्चा होते, गणेश हंडोरेची चर्चा होत नाही. तसं बदलापूरच्या घटनेत भाजपच्या माणसाची चर्चा झाली, पण चंद्रपूरच्या घटनेमध्ये काँग्रेसच्या युवक शाखेचा अध्यक्ष याची चर्चा नाही झाली. बर हे जाऊ दे, चंद्रपूरच्या घटनेत काँग्रेसचा पदाधिकारी, बदलापूरच्या घटनेत कर्नाटकचा माणूस, नवी Mumbai तील लव जिहादच्या प्रकरणामध्ये कर्नाटकचा मुलगा, कर्नाटकातून येणारे आरोपी आणि मुस्लिम आरोपी आणि काँग्रेस पक्षाची मंडळी, हे सगळं आरोपी म्हणून घडवून आणतायत आणि चर्चा होतीये, बदनामी होतीये ती सरकारची. मग एक व्यवस्था असं काम करते आहे का की रोज काहीतरी घटना घडल्या पाहिजेत? आणि अजून एक तुम्ही गंमत बघा, काँग्रेसच्या माणसांच्या बाबत झालेल्या घटना वगळता आरोप करणारी आणि त्यावर प्रेस कॉन्फरन्स घेऊन वेगे वेगे धावून घटनास्थळी जाऊ असं म्हणत आचकट विचकट चेहरा करत बोलणारी व्यक्ती तीच आहे. एकच घटना घडली की जायचं आणि आई बसलीसारखं तोंड करून काहीतरी त्यावर भाष्य करत राहायचं. देवेंद्र फडणवीसांनी राजीनामा दिला पाहिजे, या फडणवीसांनी शून्य मिनिटात राजीनामा दिला पाहिजे, असं तोंड असं करून ते बोलत राहायचं. या काही एक दोन मंडळींच्याकडून याला इलॅबोरेट केलं जातं आणि काही मंडळींच्याकडून अशा घटना घडवल्या जातात. महाराष्ट्रामध्ये अशा घटना घडाव्यात म्हणून काही व्यवस्था केली जाते आहे का? महाराष्ट्राचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना आमचं विचारणं आहे.
गृह खात्याचं अपयश, पोलिसांचं अपयश ठळकपणे दिसावं यासाठी अशा स्वरूपाच्या वेगवेगळ्या ठिकाणी घडवून घटना घडवून आणायच्या आणि सरकारची बदनामी करायची हे सूत्र वापरलं जातं आहे का? यासाठीची व्यवस्था राबवली गेली आहे का? याचा विचार करणं आवश्यक आहे. आणि हा तपास लावून या अंगाने काम करणाऱ्या माणसांच्या वरती कारवाई केली पाहिजे, अन्यथा ही बदनामी अशीच वाढत राहील. आत्तापर्यंत घडलेल्या सगळ्या घटनांच्या मध्ये मी जर एक एक यादी घेऊन बसलो, त्यातले आरोपी काढत गेलो, त्यातला संदर्भ जोडत गेलो तर तुमच्या सगळं लक्षात येऊन जाईल. आंदोलनं पेटवायची, अत्याचार, चोरी, हिट अँड रन यासारख्या घटना घडवायच्या, याचा गवगवा करायचा, सरकारची बदनामी करायची आणि बोंब मारत राहायची. असं असेल तर या कारस्थानामुळे सामान्य लोकांचा व्यवस्थेवरचा विश्वास उडून जाईल. तो उडून जाऊ नये म्हणून देवेंद्र फडणवीसांनी या मागचं षडयंत्र शोधून काढलं पाहिजे. नमस्कार.